लायन्स रवीनाताई गुजर हे समाजकारण आहे आणि समाजकारण हे रवीना स्नेहलताई चव्हाण ब्रिगेड झालेले आहेत. सेवानिवृत्त अधीक्षक होते आणि सामाजिक कार्यकर्ते म्हटल्यावर समाजाची बांधिलकी जपणं हे दीपा दीपा कोल्हारेला आम्ही आरती सेवा फाउंडेशन तर्फे मी ऋण व्यक्त करते. विवेक सरांना मी विनंती करते त्यांचा त्यांनी सन्मान करावा. झालं. आता माळी काका इथे उपस्थित आहेत, त्यांचा वाढदिवस आज आपण साजरा करणार आहोत. इथे आहेत. हे काम करणं साधी सोपी गोष्ट नाहीये, म्हणजे शाळा असो, वसतिगृह असो.
आज आमच्या संस्थेला 6 वर्ष पूर्ण झाली. 2014ला महानगरपालिकेतून निवृत्त झाल्यावर माझी मतिमंद मुलगी घेऊन मी Chiplunला स्थायिक झाले. त्यानंतर असं काही ध्यानीमनी नव्हतं की संस्था निघेल वगैरे. तर त्या मुलांची जिद्द शाळेत सेवा करायची हा उद्देश घेऊन आणि मुलीला आनंद मिळावा हा दोन उद्देश घेऊन माझ्या मिस्टरांनी मी इथे स्थायिक झाल्यानंतर एक वर्षानंतर आम्ही हा एक बंगला घेतला गेला आणि त्याच्यामध्ये हे कार्य सुरू झालं. 2018ला जेव्हा ही मला संकल्पना का आली, कारण ज्यावेळेला शाळा खूप आहेत महाराष्ट्रात, पण आपल्या वसत ह्या मुलांच्या पालण्यानंतर म्हणजे पालक त्यांचे वारल्यानंतर पाल्यांचं काय, या दृष्टीने ही संकल्पना मनात आली आणि आम्ही 2018ला म्हणजे आरती निराधार सेवा फाउंडेशन स्थापना झाली. त्यावेळेला 2 ते 2.5 वर्ष खूप खडतर गेले की त्यावेळेला कमी स्टाफ, स्वतः मी सर्व करून याला जवळजवळ 8 ते 10 जणं होते आणि त्यांचं सर्व करून मी ऑफिसमध्ये येत होते. नंतर असे काही घटना घडली की माझे काही स्टाफ मला असे मिळाले, त्याच्यामध्ये श्रावणी मांडके जे आजपर्यंत माझ्यासोबत आहे आणि या सर्वांच्या सहकार्याने आज 6 वर्षाची वाटचाल केली. त्याच्यामध्ये आम्हाला करोना आणि चिपळूणचा महापूर ह्या दोन गोष्टींना सामोरं जावं लागलं. पण माझ्या जो महानगरपालिकेचा माझा मित्र सहवास म्हणजे सगळा परिवार होता, माझे नातेवाईक, माझे मिस्टर, माझी मुलगी, मुलगा आणि सून, या सर्वांचा मला पाठिंबा मिळाल्यामुळे आज इथपर्यंत माझी म्हणजे आम्ही इथपर्यंत घोडदौडसारखं जवळजवळ झालं आणि माझ्या सगळ्या मित्रमैत्रिणीच्या मार्फत सगळी कागदपत्र तयार झाली. आणि आज सर्वांना असं वाटतं की म्हणजे 6 वर्ष कशी गेली आणि सगळी लोकं कशी जोडली गेली, याचं मला कधी कधी मी विचार करते. तर ज्या परशुरामाच्या भूमीमध्ये हे कार्य सुरू केलं आहे ते कार्य असंच शेवटपर्यंत चालत राहावं अशी मला माझी इच्छा आहे. आणि त्यासाठी सर्व चिपळूणकर आणि सर्व आजूबाजूचे सामाजिक क्षेत्रातील लोकं, माझे जी मानलेली नाती आहेत ती सगळी माझ्याबरोबर आहेत. त्या सर्वांच्या सहकार्यामुळेच मी इथपर्यंत पोहोचू शकले. आणि आता मला चिपळूणकरांच्या नवीन मुलांना एक आव्हान आहे की आपण हा जो आमचा दुर्लक्षित भाग आहे, जे निराधार आहेत किंवा वृद्ध आहेत, बेड रीडर आहेत, जर ज्यांना कोणी नसेल तर त्यांना आपण एक सर्वांनी मिळून एक आधार दिला तर हे काम ती लोकं निराधार राहणारच नाही. एवढी मला म्हणजे तुम्हाला सगळ्यांना तळमळीची विनंती आहे की आपलं जे आपण 10 रुपये कमवले तर आपण 8 आणि 1 रुपये देण्याची आपली बुद्धी ठेवली तर कोणीच निराधार राहणार नाही, कोण आपल्याला समाजात दुःखही राहणार नाही. कारण जग खूप सुंदर आहे, पण तुम्ही कसे बघाल त्याच्यावर अवलंबून आहे. आणि हे तुम्हाला सर्व चिपळूणकरांना आव्हान आणि सर्व बाकीच्या लोकांना जे आतून वाटतं तर त्यांनी इथे येऊन जरी 50 रुपये दिलेत तरी तुम्हाला एक अधिकार ठेवलेला आहे की मी 50 रुपये दिलेले कुठे गेले. एवढी पारदर्शकता माझ्या सगळ्या स्टाफमध्ये माझ्याकडूनच मी सुरुवात केलेली आहे. त्यामुळे अशीच पुढच्या माझ्या पश्चात पण असंच राहू दे अशी माझी तळमळीची इच्छा आहे. आणि आता पुढे काय होईल ते काळच ठरवेल.
काही मंडळी त्यांच्या सहकार्याने हे सुरू केलेलं 21 जानेवारी त्यावेळेला गणेश जयंती होती.
धन्यवाद.
2018 नंतर आज 2024ला 6 वर्ष पूर्ण होतात. म्हणजे सुरुवातीला 2 ते 3 वर्ष असं वाटलं होतं की आता हे कोसळणार, कारण काही कळत नव्हतं पाठ. जेव्हा मी मुंबईवरनं इथे आले आणि माझी पहिली माझी सुमती नांदेकर जिंद शाळा, ती त्यांच्या सल्ल्याने आणि आपले गुहेकर मॅडम यांच्या सल्ल्याने इथे आल्यावर फक्त मुलीला आनंद द्यायचा हा फक्त दृष्टिकोन होता माझा. पण पुढे एवढं ह्याचं रूपांतर होईल हे काही ध्यानीमनी नव्हते. आता जेव्हा त्या वृद्ध शाळेमध्ये मी वावरताना सगळं असं डोक्यामध्ये असे विचार येत होते, रिटायर झालेले होते, स्पेशल D.Ed केलं, तेव्हा असं वाटायचं की ती लहान मुलांना शाळा आहे, पुढे काय यांचं. आता माझी मुलगी जरी दिव्यांग असली तरी ती इंडिया लेवलला खेळून आलेली मुलगी आहे, ती स्वतः स्वतः करते. पण आमची काही मुलं अशी आहेत की स्वतः स्वतः करू शकत नाही. आई वडील असे पण बघतात किंवा भावंडही बघतात, पण त्यांचं कसं हा दुर्लक्षित घटकाकडे समाजाचं एवढं लक्ष नाही आहे की आता खूप दिव्यांग आहेत हे पण निघालं, आयोग पण निघालेलं आहे. पण त्यावेळेला अशी अवस्था होती की ह्या दिव्यांग मुलांचा आमच्या खूप हाल व्हायचे, कारण नॉर्मल लोकं मुलं जे असतात त्यांच्याकडनं फायदा असं म्हणून पालक तिकडे बघायचे, पण त्या भागाकडे बघायचे नाही, असे पण पालक बघितले. त्यामुळे असं खूप खंत वाटायची की ह्या मुलांचं असं बघून काय यांचा जन्म ह्याने निसर्गाने किंवा देवाने नियतीने दिलाय तर त्यांचा काय दोष आहे, असं डोक्यात सगळं विचार येऊन ही संकल्पना सुरू झाली. आणि 2018ला हा बंगला घेतल्यानंतर म्हटलं आता इथे राहण्याची सोय करावी. मग जांभेकर मॅडम किंवा आमच्या तिकडचे वृद्ध शाळेतल्या सगळ्यांच्या सल्ल्याने, त्यावेळेला शाके सर होते, या धुळे मॅडम, तर म्हणे मॅडम तुम्ही कसं करणार, तर म्हटलं आमची पेन्शन चांगली आहे, दोघांची मिळून आम्ही ते टाकून थोडं बघूया नंतर काय होतंय. पण 3 वर्ष एवढे हालाकीचे गेले की कोणी 5 किलो गहू तांदूळ दिले तरीसुद्धा खूप समाधान वाटायचं की दुसऱ्या दिवशी रात काय ह्या लोकांना घालायचं. त्यावेळेला कमी संख्या होती. आणि ती जवळजवळ 2021ला आपला महापूर झाला, त्याच्या अगोदर करोना झाला. करोनाच्या असं वेळेला असं कळलं की आमच्याकडे जी वृद्ध लोक आहेत, मग वृद्धाश्रम सुरू झाला. पहिलं दिव्यांग वृद्धाश्रम. आणि 2000 गेल्या 23ला साठे जोशी मॅडमनी मालघरची ब्रँच दिली आम्हाला. आणि त्यांनी एकदम हे पाहिलं सगळं, त्यांना जॉईंट फॅमिलीसारखं वातावरण वाटलं. तेव्हा त्या म्हणाल्या की मॅडम माझी अशी जागा आहे तर तुम्ही हे कराल का. तर मी त्यावेळेला याचे डॉक्टर यतीन सर किंवा आमचे जे माझे मित्रमैत्रिणी त्यांचा सल्ला घेतला. तर म्हणे अगं तू करणार कसं, कारण का एक साईड घेते आणि दुसरी साईड आणि का वाढवते. मग त्यावेळेला भुसकडे सरांनी मला आधार दिला की बघूया, आम्ही आता एवढं आम्हाला कोणी विचारलं नाही, तुम्हाला मिळते ना, आपण करूया काहीतरी. आणि अशा त्यांच्या सर्वांच्या सहकार्याने तेही डेअरिंग केलं. डेअरिंग म्हणजे धाडून माहिती नाही कसं आलं ते, पण परशुरामाच्या भूमीत आल्यानंतर काही कमी पडलं नाही. आणि एक संकल्पना होती, म्हणजे त्याच्यामध्ये काय फायदा पण होईल का तोटा काही होण्याची शक्यता होती, आणि कसं केलं माझं मलाच माहिती नाही. आणि आज 6व्या वर्षी येताना एक अभिमान वाटतोय की सगळी लोकं म्हणजे सामाजिक लोकं जी आहेत ती सगळी जोडली गेली, या सगळ्यांच्या सहकार्याने ही संस्था चालू आहे. आणि माझ्या डोक्यात तेच आहे की तरुण लोकांनी थोड्याफार प्रमाणात पुढे येऊन, सगळीजणं बिझी असतात, हे शेड्यूल आहेच, पण त्यामध्ये एक थोडासा वेळ तुमचा 24 तासामधला तुम्हाला 22 किंवा 20 तास तुम्हाला द्या, पण 1 ते 2 तास आठवड्यातनं तरी ह्या मुलांना दिलत ना तरी एवढा ह्या लोकांना आनंद मिळतो की तो आनंद मी स्वतः 6 वर्ष घेते की मला इतकं मला समाधान वाटतं की पैसा आपण सगळीजणं कमवतो आपल्यापुरता, पण आपल्या आपल्या समाजासाठी त्याला दिले काही गोष्टी की अशा पीडित महिला दिसल्या स्टेशनला, काय करायचं मॅडम? तर मी त्यांना म्हटलं तुम्ही सामाजिक काम करताय, आमची संस्थाही सामाजिक काम करते, फक्त आम्हाला आमच्याकडे माणसं कमी असल्यामुळे कॉन्स्टेबल द्या, लेडीज द्या, लेडीज द्या, कारण ती लोकं माहिती नसतात. जर आमच्याकडे दिव्यांग लोक आहेत किंवा वृद्ध लोक आहेत तर त्यांना काय झाली इजा वगैरे तर तो एक मोठा प्रश्न निर्माण होईल. तर आपण एक अशी घटना झाली, गावकऱ्यांनी म्हणजे आमच्या खेड्यामध्ये नाही, पुढच्या गावकऱ्यांचे तो एक मुलगा आला होता छत्तीसगडवरनं आणि तो मी ठेवला, तो सकाळी उडी मारून गेला आणि एकाची स्कूटर घेतली. मग राजपणे साहेब इतकं मनाने मोठे आहेत, ते मला म्हणतात मॅडम मी येऊन त्यांना सॉरी म्हणू का? म्हटलं नको, तो मॅटर मी मिटवला आहे. पण अशी माणसं म्हणजे आपल्या शासकीय सेवेत असणं पण खूप महत्त्वाचं आणि जबाबदारीची कामं सांगून आम्हाला मदत करतात, कारण त्यांचंही सामाजिक काम आहे आणि ह्या सगळ्यांना एकत्र येऊनच हे सगळं कार्य पुढे नेत असतं. आता मी आदिती देशपांडे माझी ती पण मैत्रीण आहे सुरुवातीला आल्यापासून, तर अशा आम्ही हे करतो की काय तुमच्याकडे अडचणी असेल आम्हाला सांगा, आमच्या अडचणी तुम्हाला सांगू, कारण त्याच्यातनं आपण सामाजिक काम करतोय. आज तुम्हाला असं वाटेल की राजकीय लेवलच्या एकाहीलाच बोलवलं नाही, कारण आपण का करतोय की सामाजिक काम करतोय, राजकीय लोकांनी काही मदत केली ना असं तर भाग नाही आहे. पण काही जण आपण सांगणार, मी 2-3 वेळा असा अनुभव घेतला की ती लोकं नाही, त्यांना वेळ मिळत नाही. आज आमच्या सरपंच बाईंना पण वेळ मिळायला दिसत नाही, असं पाकळे साहेबांनी कधी केलं नाही. 5 वर्ष ते सतत पहिल्या ते जवळजवळ हजर असतात सुरुवातीपासून. मग अशी लोकं ज्यांना समाजभान आहे ती लोकं येणारच. आणि मला कुठलीही गोष्ट बळजबरी करायला आवडत नाही, आतून वाटायला पाहिजेत. आणि त्या आतून वाटणारी आज सगळी जी लोकं माझी दिसत आहेत ते आतून वाटल्यामुळे तीच लोकं इथे हजर झाले. त्यामुळे सर्वांना.
आमचे मित्र प्रसाद शिंगटे साहेब, नारकर मॅडम आणि कालच आम्ही ज्यांचा सत्कार झाला त्यांचा सीमा चाळके मॅडम, कदम मॅडम आणि नारकर कुटुंबीय आणि इथे जमलेल्या या 6व्या वर्धापन दिनानिमित्त आरती निराधार सेवा फाऊंडेशनच्या 6व्या वर्धापन दिनानिमित्त सर्व उपस्थित आपण माननीय सन्माननीय चिपळूणकर, आज मला खरोखर मनापासून.
माननीय श्री राजेंद्र कुमार राजमाने त्यांच्या कामात व्यस्त असल्यामुळे ते थोड्या वेळाने येतो असं त्यांचा निरोप आलेला आहे, म्हणून आपण कार्यक्रमाला सुरुवात केली आहे. ते आल्यावर त्यांची ओळख आणि आपण सत्कार करून घेणारच आहोत. तसेच श्री माननीय प्रसाद शिंगटे साहेब, म्हणजे चिपळूणचा विकास आणि ध्यास अशी त्यांची एका वाक्यातच मी ओळख करून देईल. ते पण सुद्धा त्यांचा पण फोन आला की आम्ही थोडंसं वेळाने येत आहोत. तसेच माननीय Shri Amol Akolkar, HR manager, Deepak Nova company यांचा सुद्धा फोन आलाय आणि आपण आता उपस्थितीत नसले तरी आपण कार्यक्रमाला सुरुवात करा असं त्यांचं आलेलं आहे फोन, म्हणून आपण कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. तसेच आपल्या कार्यक्रमात आज आरती सेवा फाउंडेशन 2021 जानेवारी 2018 साली या संस्थेची स्थापना झाली आणि अतिशय खडतर प्रवास आहे. प्रास्ताविकात नारकर मॅडम सगळं आपलं मनोगत व्यक्त करतीलच, पण दिव्यांग, वृद्ध आणि निराधार या क्षेत्रात आपण कार्य करतोय आणि त्याच्या पुढे आपण एक पाऊल टाकलंय ते म्हणजे पीडित महिला. आता राजमाने सर नाही आहेत, पण राजमाने सरांकडनंच असं रात्री अगदी 8:30 वाजता 9 वाजता फोन येतो आणि एखाद्या महिलेला जो काही अतिप्रसंग होतो म्हणा किंवा त्या महिलेवर काही वाईट प्रसंग येतात आणि त्या महिलेला आधाराची गरज असते, तर एक पाऊल पुढे टाकलंय आपल्या आरती सेवा फाउंडेशनने की त्या महिलेला आपण इथे आसरा त्यांना मिळतोय. आता आपल्याकडे एक महिला कार्यरत आहे. तसेच अजून एक पाऊल पुढे म्हणेन की भुसकोटे सर जिथे कार्य करतायत आपले सांज सोबत बरोबर, तिथे सुद्धा आजी आजोबांना अन्न दिलं जातं, पण जेव्हा त्यांच्या अंगात ताकद राहत नाही त्यावेळी जेव्हा आपण ती करून खाऊ शकत नाही त्यावेळी एक आजी आपल्याकडे भुसकोटे सरांनी आणलेली आहे आपल्याकडे. आणि ते असं एक कार्य थोडक्यात मी आपल्या कार्याची तुम्हाला माहिती दिलेली आहे.
शकतो नेहमीच आपली. तसेच जाण्याचा खर्च असतो, तर थोडी भाजी तिथे उत्पन्न तिथून मिळावं हा एक उद्देश होता आणि तो आज संध्याताईंमुळे सफल झालेला आहे. अनेक प्रकारे त्यांची आता परवाच मला त्यांचा फोन आला की प्रियांका काय गरज आहे. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया. तेच म्हटलं मी की एका वाक्यात त्यांची ओळख म्हणजे आपल्या समाजाचे रक्षण करणारे आणि सगळ्या महिला वर्ग असेल किंवा आम्ही कोणत्याही पक्षाची माणसं जातात किंवा कोणत्या संस्थेची माणसं जेव्हा साहेबांच्या इथे जातात त्यावेळी एक चांगला अनुभव येतो ऑफिसमध्ये आणि त्यांचं नेहमीच सगळ्याच संस्थांना सहकार्य असतं. तर मी साहेबांचा सन्मान करण्याची मी नारकर काकांना विनंती करते, त्यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्प देऊन सन्मान करावा. सीमाताई आहे, जांभेकर ताई आहे, त्यांच्याबरोबर मी स्वतःही खूप वर्ष काम करते, याचा मला स्वतःलाही एक अभिमान आहे. तसेच लायन्स रवीनाताई गुजर हे समाजकारण आहे आणि समाजकारण हे रवीना.
कदम मॅडम आणि नारकर कुटुंबीय आणि इथे जमलेल्या या 6व्या वर्धापन दिनानिमित्त आरती निराधार सेवा फाऊंडेशनच्या 6व्या वर्धापन दिनानिमित्त सर्व उपस्थित आपण माननीय सन्माननीय चिपळूणकर, आज मला खरोखर मनापासून आनंद होतोय आणि अभिमान पण वाटतोय की बाबा विकलांग लोक आहेत त्यांची सेवा करणं म्हणजे हे खरोखर भाग्याचं काम आहे आणि हे भाग्याचं काम हे नारकर कुटुंबीय स्वतःहून करतंय याबद्दल मला खरोखर त्यांचं कौतुक वाटतंय. असल्या लोकांना जगण्याचा अधिकार आहे का नाही हे प्रत्येकाने आपल्या मनाला ठरवलं पाहिजे आणि त्यातनं उत्तर काय येतंय हे पण ठरवलं पाहिजे. जन्माला घालणारा तो वरचा परमेश्वर आहे, त्याच्या आदेशानं आपण खाली येतोय आणि आपलं कर्तव्य आपल्या ज्या काही पृथ्वी तलावर आहे ते बजावून आम्ही पुढे जातोय. परंतु ठीक आहे, काहींना त्यांचं कर्तव्य बजावण्यासाठी त्यांचं शरीर साथ देत नाही किंवा कोणाचा आधार नसतो, निराधार असतात. अशा लोकांची पण सेवा करणं हे पुण्याचं आणि भाग्याचंच काम आहे. आणि नारकर कुटुंबीय अगदी मनापासून त्यांच्या सेवेत तत्पर असतं आणि खरोखरच याची गरज आम्हाला देखील आहे. कारण बऱ्याच वेळेला आम्हाला पोलीस स्टेशनला काम करत असताना, पोलीस स्टेशनच्या लेवलवर काम करत असताना याच ठिकाणी नाही, प्रत्येक ठिकाणी, मुंबईला तर आम्हाला एवढ्या अडचणी येत होत्या, बऱ्याच ठिकाणी ज्यांना कोणी आधार नाही, निराधार आहेत, जे विकलांग आहेत, अशा लोकांना कधी कधी काही अपघात होतो किंवा काही गोष्टी घडतात, त्याच्यामुळे त्यांचा आमचा संपर्क, जवळचा संपर्क येतो. अशा वेळेला त्यांना ताब्यात घ्यायचं आहे आणि त्यांची सेवा व्यवस्था कुठं करायची एक मोठा प्रश्न आमच्यासमोर उभा असतो. अशा वेळेला या काही अशा संस्था ज्या आहेत, नारकर कुटुंबियाने जी काही अशी निराधार संस्था, आरती निराधार संस्था, काही अशा काही संस्था आहेत, अशा संस्थांची आम्हाला मदत घ्यावी लागते आणि त्या मदतीच्या अनुषंगाने आम्हाला मग त्यांच्या ताब्यात येऊन मग त्यांची सेवा करावी लागते आणि त्यांची पुढची जी काही प्रोसिजर आहे ती पूर्ण करावी लागते. आणि खरोखरच मी आता इथं आल्यापासून एका प्रकरणामध्ये मॅडमची आम्हाला खरोखरच मदत झालेली आहे आणि सगळ्यांनी जे काही आपल्या परीने जे काही मदत आहे, सामाजिक असो, आर्थिक असो किंवा मॉरल सपोर्ट असो, हा नारकर कुटुंबियांना करावा असे मी एक आव्हान आपल्याला सर्वांना करतो. आणि या ठिकाणी मला सगळ्यांनी या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल मी नारकर कुटुंबियांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांच्या या वर्धापन दिनानिमित्त असेच हे वर्धापन दिन होत राहोत आणि 100 वर्ष त्यांचे पूर्ण होत असे मी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. आपलं सहकार्य नेहमीच असतं आणि ते पुढेही अखंड सुरू राहील याबद्दल आम्हाला खात्री आहे. तसेच मी माननीय श्री प्रसादजी शिंगटे साहेबांना विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आहोत आपण आणि या कार्यक्रमासाठी इथं जमलेले जांभेकर मॅडम आहेत, Narkar madam, Rajmane sir, Chalke madam, बरेच देशपांडे मॅडम, बरेच ओळखीचे इथे उपस्थित होते. खरं तर चिपळूण आणि आजूबाजूच्या परिसरात अनेक सामाजिक संस्था आहेत आणि त्याचप्रमाणे आणि तशाच पद्धतीनं जांभेकर मॅडमचं पण काम आपल्याला माहिती आहे आणि याच पावलावर पाऊल ठेवून नारकर कुटुंबियांना सुद्धा एक धुरा हातात घेतलेली आपल्याला दिसते. गेले 2 वर्ष मी पाहतोय, मी 2 वर्षापूर्वी इथे कार्यक्रमाला आलो होतो. प्रत्येक वेळेस आम्हाला मदत करायला मिळालीच असं नाही, पण नक्कीच इच्छा आहे की आपल्याला जो काही हातभार लावता येईल तो आम्हाला लावायचा नक्कीच आहे. आणि आजच्या ह्या कार्यक्रमात आपल्याला दिसतंय की हे निराधार सरांनी पण आत्ताच सांगितलं की निराधार आहेत, म्हणजे ह्या समाजाचा घटक आहेत. आणि आपण बऱ्याचदा गोष्टी आपल्या म्हणतो, पण आपल्या म्हटलं की त्याच्याकडे कोणाचंच लक्ष नसतं. पण हे नारकर कुटुंबीय हे जे काही निराधार आहेत त्यांना त्यांनी आपलंच नाही माझंच केलंय असं वाटतं. स्वतःच्या कुटुंबाचाच भाग त्यांनी केलाय आणि त्यामुळेच ते हे सर्व करू शकतात. अनेकदा त्यांची मी धडपड पाहतो, अनेकदा भेटायला येतात. म्हणजे ही संस्था व्यक्तीपेक्षाही संस्था खूप मोठी असते आणि संस्थेचं काम हे व्यक्तीपुरतं मर्यादित नसतं. त्याप्रमाणे अशी एखादी संस्था उभं करून असं काम करणं हे खरंच मोठं कार्य आहे आणि हे मोठं काम यांनी हातात आपल्या घेतलंय. आपण सर्वजण त्यांना सहकार्य करण्यासाठीच इथं आलोय, यापुढेही आपण करत राहणार आहोत आणि यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि मला इथे बोलवलं, आदर सत्कार केला त्याबद्दल सुद्धा आपले धन्यवाद मानतो. धन्यवाद.
मी विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार. आदरणीय व्यासपीठ, नारकर मॅडम जे एवढं मोठं काम त्यांनी हातात घेतलेलं आहे आणि त्यासाठी आपण सर्वजण त्यांचा सहभागी आणि हातभार लावण्यासाठी आपण त्यांना वेळोवेळी मदत करतोयच. जे विकास हाच त्यांचा ध्यास आहे, चिपळूणचा विकास हे सातत्याने करत राहतील आणि ते करत राहणारच आहेत. आता माझी ओळख सांगायची म्हटलं तर माझं नाव आनंद आवळे, मी कोल्हापूरमध्ये राहतोय आणि माझी एक दिव्यांग मुलांची हँडिकॅप व्यवसाय प्रशिक्षण केंद्र कोल्हापूर ही दिव्यांग मुलांची संमिश्र कार्यशाळा आहे, ती निवासी आहे आणि त्याच्यामध्ये अंध, अस्थिव्यंग, कर्णबधीर, मतिमंद अशा सगळ्या प्रकारचे 18 वर्षावरील मुलं ही व्यवसायिक प्रशिक्षण मोफत घेतात, निवास घेतात आणि त्यांचं पुनर्वसनही केलं जातं, त्यांना हाताला काम दिलं जातं.
आणि अशाच पद्धतीचं नारकर मॅडम पहिल्या वेळेला माझ्या मते 2018 साली असेल मॅडम, बरोबर? तर त्यांनी म्हटलं की आम्ही.